नमस्कार, एमसीएन बातमीपत्रात आपलं स्वागत. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. बीड बायपास सर्व्हिस रोडचं काम रखडणार, पंचनामे करण्यास उशीर, पावसाळ्यानंतरच होणार काम पूर्ण. आजीबाईंमुळे मनपा प्रशासन हादरलं, काम होत नसल्यानं आजीबाईंचा मनपात ठिय्या, आयुक्तांना घ्यावी लागली दखल. नारेगाव कचरा डेपोचं होणार मातीत रूपांतर, केंद्राच्या मदतीनं राबवणार प्रकल्प, नागरिकांची होणार त्रासातून सुटका. आमदार पुत्राच्या वॉर्डात समस्यांचा डोंगर, जहांगीर कॉलनी वासियांचा संताप, समस्या सोडवण्याची मागणी.